सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 5232 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 11,531 क्विंटलची. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 2700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक 4401 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 2700 रुपये, तर सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 2725 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, तर सर्वसाधारण दर 2150 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 7985 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2750 रुपये, तर सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 34,026 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक 1067 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3010 रुपये, तर सर्वसाधारण दर 2450 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 13,246 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2811 रुपये, तर सर्वसाधारण दर 1605 रुपये.